हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? सो जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to our YouTube channel Mr Sandy Mrs Komal. So आज मी ब्लॉग स्टार्ट करते, कारण सकाळी सकाळी उठली, मस्त आंघोळ केली, पूजा केली आणि बघते तर काय सकाळी सकाळी एवढे मोठे मोठे parcel आले आणि हे ते बाथरूममध्ये गेलेत. सो विचार केला यांना आपण सरप्राईज देऊया. तर बाहेर येतील तर बघतीलच काय parcel आलं आहे. आणि एखादं या ब्लॉगमध्ये तुम्हाला एक ओपन करून बघायला मिळेलच काय आहे ते, कसं यूज करायचं. आणि मम्मीने पण मस्त सकाळी सकाळी, मम्मी आमची रोज मालिश करायला येते बाबूला, तर मम्मीने पण पाणीपुरी बनवून आणली घरून, तर लय मजा येणार आहे. तर चला मग, ओ इकडे या.
काय आहेस के?
तो विचारायचं घेऊन आला तर पुन्हा असं झालं होतं.
एकटा चालता घेऊन.
हां.
गाईज बघ किती parcel आले. कसलं म्हणजे?
Surprise surprise.
Amazon Amazon ad हो ना, आला एवढ्या लवकर आला पण.
oven आला ओव्हन. हा ओव्हनच दिसतोय.
गाईज तर आज आहे आमच्याकडे ॲडचा parcel. भरपूर बॉक्स आलेले आहे. तर काय काय असणार काय माहिती. बाबूची पण वस्तू आहे, परत एसकेची वस्तू आहे, परत माझी वस्तू आहे. तर एवढ्या ॲड बाकी आहे. 4 ॲड झाले, अजून 2 बॉक्स येणार, 6 ॲड आहे ना.
आणि गाडीमध्ये ती आपली बॅग आहे ती
ती एक 7 ॲड बाकी आहे. तर आज पूर्ण कंप्लीट करूया.
तर गाईज, ह्याचे जे ओपन व्हिडिओ रील्स आहेत ना, ते तुम्हाला खाली मी ID एक मेन्शन करते, क्रेझी कोमल फॅशन. त्याच्यावरती तुम्हाला ह्याचे प्रत्येकाचे सेपरेट ओपन करून व्हिडिओ बघायला मिळतील.
काय गं एवढं रडतोय?
आणि जे कशी यूज करायचे ते तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये बघतच राहणार. तुम्ही डेली कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला प्रत्येकाचे एक एक ते पण ते नाचतोय.
ए, ढिंक टिका ढिंक टिका ढिंक टिका ढिंक टिका. बाबूला आम्ही कपडे घातले पोरींचे, पोरींचे नाही.
माझा टॉप आहे, माझा टॉप आहे.
त्याच्या टिका लावून ठेवला एवढा.
जय करा झाला. आणि सकाळी सकाळी हे काय होतं गाईजला बघा
गाईज तर बाबूची टॉप व्हायला लागले. चला आता आईने आता पानपुरी आणि पहिले पानपुरी खाऊन घेऊया, सुरुवात करूया. आणि मी आत्ता जस्ट स्टार्ट.
चला चला चला.
तर एवढे सगळे सरप्राईज बघून आम्ही पण खुश झालो. आणि आज आमचा तसा पण क्लिनिंग डे असतो. सॅटर्डे संडे आम्ही पूर्ण घर क्लीन करत असतो, म्हणजे काहीतरी पसारा असेल तर याच्यामध्ये एक आमची वस्तू कामाचीच आलेली आहे, तर ती आम्ही ओपन केलेली. ॲगारोचं हे मागवलं आहे आम्ही बेड क्लीनर. बेड क्लीनर का मागवले माहिती का? तर बाबू आमच्या बेडवरती झोपलेला असतो, भरपूर सारे डस्ट असतो आपल्या बेडवरती, ते साफ करण्यासाठीच आम्ही हे मागवलं होतं. तर ते कसं यूज करायचं तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला बघायला मिळेलच. चला तर आता मी तुम्हाला ॲगारोचं ग्रँड व्हॅक्यूम क्लीनर कसं यूज करायचं दाखवते. हे बेड क्लीनर फक्त बेडसाठीच नाही, तर हे बेड मॅट्रेस, बेडशीट किंवा बेडच्या मागे जे कुशन्स असतात ते सुद्धा साफ व्हायला हेल्प करते. याची सक्शन पॉवर इतकी भारी आहे ना आणि इतकी स्ट्रॉंग आहे, 12 किलो पास्कलची सक्शन हे मशीन करते. तर मी चला तर आता एक लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवते. आणि मला चादर साफ करायची, कंटेनर बघू शकता किती साफ आणि क्लीन आहे. तुम्ही आता बघू शकता हे पूर्ण पार्ट असेंबल केले आहेत. आणि आता माझी बेडशीट साफ करून दाखवणार.
सो असं तुम्ही पॉवर ऑन करून इझिली साफ करू शकता. इझिली हे मी मूव्ह करू शकते. असं जर तुम्ही रोज आपले बेड किंवा बेडशीट क्लीन केली तर ते जी बेडशीटवरती बॅक्टेरिया, जर्म्स असतात जे आपल्याला कधीच दिसत नाही ते साफ करू शकतात. ॲक्च्युली मी खूप छान हे क्लीन झालं आहे आणि हे पहिले मी कधीच इतकं क्लीन केलं नव्हतं, सिरियसली सांगते. आतासुद्धा डस्ट बघू शकतात, डस्ट बघून मी स्वतः घाबरली का इतका डस्ट हा आमच्या बेडशीटवर होता आणि त्याच्यावरती आम्ही झोपत होतो. खरंच खूप इम्प्रेसिव्ह प्रोडक्ट आहे आणि एकदम मायक्रो ते मायक्रो कचरा पण साफ झाला आणि आम्हाला खूप खुशी झाली. आणि आमचा क्लिनिंग डे असल्यामुळे आम्ही लगेच कुशन्स जेवढे पण आहेत ना, जे आम्ही डेली यूज करतो झोपण्यासाठी वगैरे, ते सगळे आम्ही क्लीन करायला घेतले. आणि इतकं छान सक्शन पॉवर आहे ना की तुम्ही बघू शकतात. ऑलरेडी जे UV raise आहे त्याच्यामध्ये बॅक्टेरियाज असतात, व्हायरस असतात, ते सगळे खेचून घेतात आणि इझिली एकदम क्लीन होतात ते. आणि हँडल करायला पण एकदम मुव्हेबल आहे, म्हणजे जिकडे वाटेल तिकडे आपण इझिली नेऊ शकतो. आणि आता बाबूची जी मॅट्रेस आहे हे पण मी साफ करते, कारण याच्यावरती डेली बाबू खेळत असतो. सो याच्यावरती पण जेवढी काही डस्ट होती सगळी ॲटोमॅटिक क्लीन झाली आणि एकदम कमी टाईममध्ये क्लीन झाली. सो मला खूप हे मशीन पर्सनली आवडलं आहे. इतर जेवढे आहेत व्हॅक्यूम ते खूप हँडल करायला हेवी जातात, पण हा एकदम व्हॅक्यूम आहे ना इझी टू हँडल आहे. आणि याची जे UV rays आहे ते पण तुम्ही बघू शकता, सक्शन पॉवर खूप छान आहे मशीनची. सो आणि हे यूज करायला एकदम इझी आहे. आणि सगळ्यात भारी म्हणजे याची जी कॉर्ड आहे खूप लांब आहे, म्हणजे जिकडे आपण बेड आहे त्याच्यापेक्षा लांब ही वायर खूप आपण कुठे पण इझिली नेऊ शकतो. आणि हे काढायचं मशीन खूप इझी वे आहे, फक्त हे पुढचं बटन आहे ना, हे फक्त प्रेस करून ॲटोमॅटिक हे तुम्हाला इझिली काढू शकतात. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला आतमध्ये सगळे पार्ट रिमूव्ह होतात. ह्याच्यामध्ये जी आहे ही जाळी वगैरे तुम्ही सगळं क्लीन करू शकतात इझिली. आणि नंतर तुम्ही रियूज करण्यासाठी हे क्लीन वगैरे करून परत ते लावून ठेवू शकतात. आणि कचरा आता पण बघा तुम्ही एवढा कचरा परत निघलेला आहे. सो खूप भारी मशीन आहे आणि मी स्वतः तुम्हाला रिकमेंड करेल का तुमच्या घराच्या क्लिनिंगसाठी तुम्ही ही मशीन तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि एंडला मी माझा जो मॅट्रेस आहे तो सुद्धा क्लीन केला आहे. सो ऑर्डर करण्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्कीच ऑर्डर करण्यासाठी लिंक टॅप करून बुक करा.
आंघोळ करून आलेलो आहे, तर पहिले दिवाबत्ती करूया. गणपती बाप्पा सर्वांना सुखात ठेव, चुकलं तर माफ कर, बस एवढंच. तर आता जय बाबू पण जय बाप्पा करते बघा, कर कर बाबू बोल पप्पा आणि मम्मीला सुखात ठेव आणि असेच भरपूर ॲड येऊन दे आणि भरपूर पैसे कमवून दे आणि यूट्यूब फॅमिलीला भरपूर आशीर्वाद भेटून दे ना. ए पोरगी, आमची पोरगी
तर गाईज उद्याचा डे जे असेल तो म्हणजे आमच्या दादाचा बर्थडे 14 तारीख आहे आणि खूप स्पेशल असेल ब्लॉग पण आम्ही.
उद्या स्पेशल डे, तर उद्या दादाचा बर्थडे पण आहे आणि त्याच्यासोबत अजूनही काहीतरी प्रोग्राम होणार आहे उद्या. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, कंटिन्यू बघा. चला मी आता उघडा आहे, मला कसं तरी वाटतंय, मी कपडे घालून येतो, मग तुमच्याशी बोलूया ना हो. आणि गावामध्ये लग्न आहे तर आज सर्व आवाज येतो.
हे घे ना आधी मम्मी, आधी चहा घे.
चहा प्यायचा आधी.
चहा पानपुरी एक साथ. पोरगी बघितली का आमची पोरगी?
आज
मम्मी घेऊन आली आम्हाला पाणीपुरी घेऊन आली सकाळी सकाळी, त्याला मजा येणार आता.
बघू मला पोरगी असती तर कशी दिसली असती, बघू जरा, हे बघू जरा,
आणि आमची पोरगी बघा कशी
आजची दिसली असती.
बघू ना.
ई डिक्का पुसला.
तर आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या नाश्त्याला आहे ते म्हणजे पानपुरी.
भूक लागली ना, त्याला राहून देते घरी. मम्मीचे स्पेशल हातची पाणीपुरी खूप आवडते मला. आणि मम्मी तुला कसं वाटतं मला एवढे पार्सल येतात तर?
हा?
तुला कसं वाटतं मला एवढे पार्सल येतात?
खूप भारी वाटतं.
आणि काय करायचं थोडं पार्सल
यूज करायचे
तर गाईज आम्ही वन टाइम फक्त ॲड करतो, ज्यांना पण आता व्हॅक्यूम क्लीनर आमच्याकडे 3 झालेत. सो एक व्हॅक्यूम क्लीनर जर हवा असेल तुम्हाला, आणि आम्ही एक जर व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, जेव्हा जेव्हा 2 लाख होतील ना आमचं, तेव्हा आम्ही एक लक्की सबस्क्रायबरला आम्ही एक व्हॅक्यूम क्लीनर देणार आहे.
ज्याला पाहिजे असं.
खूप मोठं गिफ्ट असेल आमच्यासाठी, आमच्याकडून तुमच्यासाठी. आणि 2 सेल करणार आहे. सो ज्यांना हवे असेल त्यांनी नक्की DM करा. चलो
बघू पानपुरी कशी आता खाऊन तुम्हाला टेस्ट सांगतो मी.
आता 2 लाख व्हायला किती बाकी आपले?
2 लाख पहिले 1.5 लाख तर होऊन पहिले.
50,000 ना? 1.5 लाख होतील आता.
एवढ्या लांब कशाला बघतो पण?
त्याची मजा बघ, त्याला मजा आली खूप आज.
कशाला कशाला एवढ्या लांब वरती तोंड करून बघतो बाबू तू?
1.5 लाख नाही झाले अजून, किती बाकी आहेत?
कशाला बघतोय
138 झाले काल.
मग होतील ना, 15 तर बाकी आहेत. पटापट 1.5 लाख करा आणि पटापट 2 लाख होऊन द्या आपले सबस्क्रायबर.
स्वराज?
आणि दुसऱ्या चॅनलला पण सपोर्ट करा. त्याच्यावरती तर मी तुम्हाला खूप साड्यांचे गिफ्ट देत राहील, पण जेव्हा तो चॅनल जरा ग्रोथ होऊन द्या आणि तुमचा सपोर्ट तेवढाच त्या चॅनलला पण द्या आम्हाला. आणि त्याच्यावरती तर प्ले बटन नाही आलं त्याच्यावरती तर लवकरच आमचं ड्रीम कंप्लीट, आम्ही मेहनत करू, परत डबल मेहनत करू. तर ठीक आहे, चला मग. खूप छोटीशी चूक झाली आमच्याकडनं आणि खूप मोठी शिक्षा भेटली आम्हाला लाईफ टाईमसाठी. म्हणजे जे आमचं ड्रीम होतं ते पूर्ण कॅन्सलच होऊन गेलं.
होईल होईल, करू सेटिंग करू.
पण ठीक आहे, करूया आपण, एवढं मेहनत तर करतोच आहे आपण. कोणी समजा कोणी ओळखीचं असेल, कोणाला काय आयडिया असेल याच्यामध्ये, तर आम्हाला नक्कीच DM करून सजेस्ट करू शकतात.
आम्हाला एक ना यूट्यूबरचा असा यूट्यूब वापरणारा एडिटर पाहिजे. गाईस तर पाणी आलं, एवढे मोठे मोठे पार्सल आज घरी आले. कमसे कमी 30-40 हजार रुपयाची वस्तू आहे, पण आपल्याला आली असे ॲडसाठी इथे. तर काही ना काही लाईफमध्ये प्रगती केली आज समजलं आम्हाला. इमोशनल
देवाची पूजा करत होती तेव्हाच आले.
हां ना, खुश झाली.
त्या दिवशी आम्ही एक्वागार्ड घ्यायला गेलो होतो, म्हणजे किती 11,000चा घेतला, तर कसं तरी वाटलं.
11,000 एका घेतला अशी
आणि आता असं फ्रीमध्ये येतं तर वाटतं ठीक आहे, काहीतरी मेहनतीचं तिकडून नाही आम्ही.
फ्री नाही, हे लई मेहनत आहे गाईस, ह्याच्यासाठी केवढी मेहनत आहे ना आम्हाला माहिती आहे.
मग तेच तर बोलते.
आमची झोप पण 2-2 तास कधी कधी होते एडिटिंग करून सर्व ब्लॉग टाकायला. लोक वाईट कमेंट करणारे येतात फक्त, त्यांना हे वाटतं का पोराला ठेवून तुम्ही कसे व्हिडिओ काढतात. तर बाबू असा म्हणजे थोडं ठेवलं आम्हाला टाईम भेटला, आम्ही त्याचाच व्हिडिओ काढतो. बिचार झोपल्यावर ना आम्ही आमचा आराम नाही करत, आम्ही आमचा ड्रीम आहे ते कंप्लीट करण्यासाठी मागे लागलेलो असतो. पण लोक वाईट कमेंट करणारे भरपूर असतात, त्यांना आपण काय सोडून द्यायचा, ते भुगतात तर भुगत राहतात. आणि त्यांना काय जितके कमेंट करत तेवढे करून द्या, काय फरक नाही पडणार आपल्याला.
अरे काल तर ना एका एका बाईने एसकेच्या चांगल्या व्हिडिओला कमेंट केली, काय काय
कशाला शोधते?
छपरी दिसते.
छपरी दिसते. आता बाई बाईला असं बोलू शकते, मी शॉक झालो का या जगामध्ये असे लोक पण आहे का बाई बाईची इज्जत नाही करू शकत.
फेक अकाउंटवर नसतात, खोट्या अकाउंटवर नसतात.
अशी पण नाही ती अडाणी
ओरिजिनल अकाउंट, फेक पण अकाउंट नाही, ओरिजिनल अकाउंट आहे, बोलते छक्का दिसते.
चांगली पोर आई.
आणि स्वतः
आता स्वतःला काय बोला, आम्ही बोलत नाही, आम्ही इज्जत ठेवतो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावे, तर आम्ही असं बोलू नाही शकत कधी कोणाला.
मी पण व्हिडिओ बनवते, बघितलं ना मी, तुझ्या पण लहान पोरं.
आणि मम्मीने ना तिला कमेंट केलेली मोतीबिंदूचं ऑपरेशन कर.
एसके बोलत होती तिच्याशी भांडत होती, पण एसकेला बोललो कशा कोणाच्या तोंडाला लागायचं.
मग मम्मीने रिप्लाय दिला, तर मम्मीला कसं तरी वाटलं म्हणून.
हां जाऊन दे, बोलणारे बरेच असतात असे, पण डायरेक्ट बाई बाईला अशी बोलू शकते का छक्का दिसते. बरेच वाईट कमेंट असतं कधी कधी, सोडून द्यायचं.
जाऊन दे, आमचा रिप्लाय दिला. बाबू आलेला आहे, बाहुबली आमचा. बाहुबली, ए बाहुबली बाबू अजय कशाला पुरपुर करतो रे?
तुम्ही खा तोपर्यंत त्याला औषध पाजते मी. पुढचे फाडताय. नको ना बाबू, नको ना बाबू, कशाला कशाला रे?
पप्पा तुम्ही काल थार काढून चाललेले ना, त्याचा चेहरा पूर्ण उतरलेला, त्यांनी गाडी ओळखलेली ना तुमची
हां
हो
लांबून. गाडी गाडी कशी बघत मम्मी काल आपली,
हा ना, कसली किती वेळ बघत होता आमच्या का बघायचा, गाडी का बघाय, आमच्या का बघायचा, गाडी गेली निघून ना.
तिला वाटलं मला बसवत का नाही माहिती आहे का,
तुला नेलं नाही ना काल पप्पानी थारमध्ये नाही नेलं ना, कसं पळत होतो तुला, इकडं बघतोय आमच्याकडे
सॉरी बाबू, काल मी हायदीला गेलतो.
त्याला गाडी लगेच समजत होती.
बघतोय, तुला टाकून गेले हो.
<laughs>
असं असं घेऊ तुला औषध पिऊ, चल आपण औषध पिऊ ना थोडा वेळ, औषध पिऊ ना.
बाबू एक वर्षाचा होईल ना, एक वर्षाचा जेव्हा उभा राहील चालेल ना, बाबूला थार घेऊया आपण,
बाबूला
पाणीपुरी
ती छोटी वाली थार घेऊया बाबूसाठी.
छोटी थार. बाबूला एक क्यूट दिसतंय का फ्रॉक मध्ये. बाबू तुला पोरींचे कपडे घालू एक महिना पूर्ण, आणू तुला पोरींचे कपडे.
घाल म्हणा.
मागून बघ आमचा कसा बॅकलेस आहे.
<laughs>
आम्ही चाललो बीच वरती फिरायला.
असे असे अशी पोरगी वाटतो आम्ही.
तुझे कपडे.
माझा टॉप होता तो बॅकलेस घेतलेला, आम्ही ना गोव्याला चाललेलो तेव्हा घेतलेला, पण ना विसरली घरात आणि तो अजून एकदा पण नव्हता घातला.
घरी पण एक आहे असं तुझं शॉर्ट.
तर मला टेन्शन आलं याचं काय करू काय करू, तर आता समजलं बाबूला घालू. ये
आम्ही बाबूला घालून टाकतो, आमच्या मम्माचे कपडे सगळे येतात आम्हाला.
बीचवर जायला घेतला ना बाबू तुम्ही.
मग बरं हा औषध आणते.
चल ये ये.
तर गाईज बघा, बाबा बाबूला घेऊन बसलो मस्त गॅलरीमध्ये आणि मी ब्लॉग एडिट करतोय व्हिडिओ दुसरी.
बसले काय केलं
आणि बाबू ए बाबू आणि आई आणि एस के स्वयंपाक करतोय, तुम्हाला दाखवलं स्वयंपाक.
काय खायला एक त्याला काय नको काढू.
ए चिटी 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 प्यार चाहिए, ए चिटी चिटी चिटी. मस्त बोट खायला शिकलाय तुम्ही, बोले बोटा खाऊन दे त्याला, कारण का एनर्जी भेटा, बोट खायला शिकलाय.
तेव्हा काय काय लाल लाल पडून राहिली त्याची.
हा मस्त नख मारतोय.
हा, एकदम हवा खाऊन राहिला थंड,
काय नाही बाबू,
त्याला मजा वाटते.
हा बाबा सोबत खेळतोय.
हे बाल्कनीची हवा खातोय असे काय.
हा मस्त कालपासून भरत बसलेला.
त्याला सवय लागली रोज यायची वाट बघेल बाबा कधी येतील मला कधी फिरवतील. हा हे बघ बघ हवा सुटली बघ कशी, त्याला आवडतं इथे बसायला.
अरे
आणि इकडे मम्मी मला भाकरी करून देते बिचारी. तर इथे मी टाकलेली आहे मेथीची भाजी आणि मम्मी बोलते बाजरीची भाकरी. मम्मीने पीठ आणून ठेवले ना फिडिंगसाठी, दूधसाठी जरा म्हणजे बाजरी चांगली असते, पण मला गरमीची जरा कमी जाते तरी बाबूसाठी खायला लागतं. हीट वगैरे झाली खूप. आणि इथे शेंगांचा रस्सा केला आहे. इथे एक पालेभाजी तर रोज खायची डॉक्टरनी सांगितली गरमीमुळे. आणि इथे पण मला फोड आली कारण ना बाजरीमुळे जरा असं हीट पडते ना बॉडीमध्ये म्हणून. तर ठीक आहे, आता अजून एकच महिना काढायचा आहे.
अर्धीच खा.
थोडंसं त्यांनी वरचं चालू केलं ना तर बाजरी वगैरे कमी करेल आणि मग थोडं थोडं थंड खायला पण स्टार्ट करेल. आता मम्मी जाईल घरी बाजरी करून, बाजरी बोलते सॉरी, भाकरी करून. तर कोणाकोणाला बाजरीची भाकर आवडते नक्की लाईक कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका ब्लॉग.
मेथीच्या भाजी बरोबर छान लागते.
मेथीची भाजीबरोबर खूप मस्त लागते बाजरीची भाकर. आणि यांना आवडत नव्हती पहिले, आता खूप आवडायला लागली त्यांना पण, म्हणून 2 किलो एक बाबांना केली आहे आणि अर्धी अर्धी मला आणि यांना, आणि दादांना पण थोडीशी ठेवेल बाबांमधली, कारण एवढी पूर्ण असं ते
सो मी आता जस्ट आलो, बघितलं तर काय एसके करते भाजी. आणि भाजी कसली आज?
मेथी.
मेथीची भाजी आहे आणि भाकर आहे, चपाती नाही आहे. तर भाकर आणि मेथीची भाजी आणि शेंगाची भाजी माझी फेवरेट, कारण का ह्या भाजीमध्ये भेटतो आपल्याला एनर्जी, फुल एनर्जी आहे.
बाबांना खूप आवडतं.
तर बाबांनी बाबूला खेळवलं आणि झोपून टाकला. तर झोपले बाबा आणि आता जेवण करूया. बाबा नाही, सॉरी, बाबू झोपला. बाबा जेवतात आता. बाबा आणि मी आणि एसके आम्ही जेवण करूया.
जेवता ते.
जेवण वाढूया, जेवण करूया.
तुम्हाला भूक लागली का?
लय भूक लागली माझा. आणि माझ्या मगाशी चाकू आंबा कापताना हाताला लागला, रक्त लय गेलाय बघा.
चाकू कापता.
आंबा कापताना चाकू लागला हाताला. माकडे हसू नको फावडे. कशी रडत होती मग, किती रक्त गेलं ना बाळा माझा.
काय बडबड करता ते? खूप लागलं, मी लगे हळद लावली फक्त. हळद सगळ्यात बेस्ट लागली.
हळद लावलं. चाकू दाखवतो किती धारवाला आहे. चाकू ना घेणार, हा चाकू आहे बघा, हा चाकू होता. गेम ओव्हर.
घे घे.
आंबाच कापता कापता हात कापला.
आज बाबांना भाकर देऊन विचारूया कशी लागते.
आज बाबा खाणार आहे कसली भाकर आहे? ज्वारी तांदे बाजरीची भाकर खाणार आहे आज पप्पा.
बाजरी.
बघू काय बोलतात ते. जास्त खात नाही, त्यांना चपाती आवडते. मला सर्व प्रकारे मी भाजीमध्ये ना भाकरच बेस्ट वाटते. तर तुम्ही कोणची कोणची भाकर खातात नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि त्या आई इथे बाबूसोबत मालिश झाली. झोपला 10 मिनटं झोपला फक्त आज तू. 10 मिनटं झोपतो का? हा 10 मिनटं झोपलाय, खेळायला लागले.
आणि आम्ही आता खेळायला लागलो.
झोप चला बा, 10 मिनटं थोडी झोपायचं तुला.
झोपणार आहे पण आम्ही आता गाय गाय.
आणि आज आम्ही खूप खुश आहे, आमच्याकडे भरपूर पार्सल आलेले. झिंग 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 झिंग. बाबा पण खुश झाले एवढे पार्सल बघून.
लाल झाले पार्सल बघून एवढे.
हा
फार आनंद झाला एवढा पार्सल बघून.
बाबा खुश झाले एवढे पार्सल बघून. हे बघ, इथे गेल्या महिन्यातले पार्सल होते जे ॲड झाले आमचे ना, ॲग्रोकडनं येतात ना आपल्याला. आता पुढच्या महिन्यात 3 येईल ना अजून.
पाणीपुरी पण आहे बाबांना,
ए पानपुरी.
पाणीपुरी दे ना बाबांना, पाणीपुरी पण आहे.
मम्मीने आणली.
कसं जेवण आहे? भाकर आहे बघा आज. आवडते का तुम्हाला भाकर?
भाकर हा फार.
आवडते?
हो.
मग त्या दिवशी खाल्लेली.
खाल्लेली का?
तू जेवायला बस जा.
मासवडी यार त्याशी आणली पण मी खाल्लीच नाही.
ती फ्रीज मध्ये खराब झाली.
मासवडी खायचा मूड झालंय.
नाही, फार गरम आहे, गरम गरम दिले का मला?
हो.
एवढं गरम गरम.
आता हॉल बघ किती मस्त वाटतं, असं हवा पण लय भारी येते असं ठेवल्यापासून. जेव्हा कसं भाजी आहे चपाती, मला भाजी आणि हे दे ना भाकर.
तर आता आम्हाला उद्याची तयारी करायची आहे.
उद्या फंक्शन आहे आमच्या घरामध्ये, आम्ही चाललोय.
क्या?
उद्या भावाचा बड्डे, आमच्या दादाचा बड्डे. तर ब्लॉग बघायला विसरू नका. उद्या दादाचा बड्डे आणि दादाच्या बड्डेला मोठा सरप्राईज आहे दादासाठी. तर सरप्राईज या टायमाला पहिल्यांदा तो आम्ही सरप्राईज दादाला दिले नाही लय वर्ष, तर सरप्राईज दिले.
तुमच्यासाठी पण, तुमच्यासाठी पण गुड न्यूज आहे.
तुमच्यासाठी पण गुड न्यूज आहे आणि दादासाठी पण गुड न्यूज आहे
<laughs>
ना.
बोल बोल एसके.
चला उद्या समजेल तुम्हाला काय गुड न्यूज आहे.
एक
आज नाही सांगणार ना आजच्या ब्लॉगमध्ये, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गुड न्यूज बघायला भेटणार आहे.
उद्याचा म्हणजे परवा येईल.
परवा येईल उद्याचा ब्लॉग, परवा येईल म्हणजे उद्या हा येईल 14 तारखेला हा ब्लॉग येईल. उद्या बड्डे म्हणजे दादाचा, आज 13 तारीख आहे आणि रात्रीच केक कापायला लागेल दादाचा. आज केक काटून करूया. आणि ताई तर राहिलीच ना सर्व आल्यावर ना.
उद्या जाऊ असंच फिरायला कुठेतरी.
फिरायला जाऊया उद्या.
कुठे तिकडे जवळ
उद्या मुंबईला राणीच्या बागेत जाऊया. तर उद्या चाललो आम्ही मुंबईला.
जवळ असेल ना तिथून.
राणीच्या बागेत जाऊया उद्या, मरीन ड्राईव्हला.
मला ते बघायचं आहे एलिफंटा,
भाईखळा जवळच आहे तिकडनं.
एलिफंटा काय
ते बोटीमधून जातात ते.
एलिफंटा तिकडे आलं ना विटीच्या तिकडे ना त्या साईडने.
पप्पाला जायचे मुंबईला.
बघितलंय तिकडे ते पक्षी उडतात बोटीमधनं दिसतात ते. ते आहे तिकडे कुठेतरी. परत एक गुफा पण आहे किल्ल्यासारखी ना.
पप्पाले मुंबई फिरले. पप्पाने एवढे मेहनत करून कष्ट केले ना, काय सांगू तुम्हाला. पप्पाने हर एक बिझनेस छोट्यापासून मोठं करत करत आले ना पप्पा.
पहिले माल आणायला
हो हो, एकदम लहान,
हा
मुंबईला यायचे.
एकदम लहान.
लहान वयापासून किती एवढं मेहनत केली काय सांगू तुम्हाला. 4-4 वाजता उठून पळायचे माल आणायला
ते
गार्डन
मुंबईला.
सगळे विचारतात का काय काम करतात काय, तर आम्ही एक दिवस दुकानात जाणार आहे आणि
गार्डन.
हां आमचे बिझनेस आहे
हा,
व्हिडिओ काढणार आहे.
म्हणजे दुकान आहे आमचे दोन तीन तीन दोन दुकान आहे. तर फ्लावरचे दुकान आहे पप्पांचं अलग, दादाचं अलग, सर्व अलग आहे. तर ते पण बघायला तुम्हाला भेटणारच आहे.
तिसरा पण होईल आता.
आणि तिसरा तर नवीन बिझनेस होईल काय ना काय लवकरच.
नाही, तिसरं दुकान पण होईल ना, अजून झाला नाही, बनतोय म्हणजे.
हां बनतं म्हणजे अजून ते पण होऊन जाईल.
मॉल होईल तिथे.
आणि आपल्या घराचा पण ब्लॉग काढायचा ना एसके.
हो.
आम्ही काल ब्लॉग आमचा काढायचा मूड होता, आज ब्लॉग काढायचा मूड आहे, तर आम्ही नीट काढतो. तेच तेच काय
तुम्ही जेवायला बसा.
बसते ना तिथे बाबूला.
बसा
मम्मीला
वाढलं जेवण. मला पण वाटतं भाकर आणि भाजी खाऊया आणि मग तुम्हाला सांगतो टेस्ट.
पण थंड आला का आंबा?
आंबा कापताना मला आंबा कापताना लागला हाताला चाकू. तर गाईज फायनली आता मी निघलेलो आहे लग्नाला जायला आणि मी घरनं ब्लॉग स्टार्ट करायचाच विसरून गेलो, कारण मी लय गडबड होते आणि टाईम झाला आहे, लग्न लागला असेल तर पटकन मित्राचा कॉल आला, बोला ये पटकन, आणि दोघंच चाललो आम्ही. एसके आणि बाबूला नेणार होतो पण एसके बोलली नको, संध्याकाळ होतो, परत जर तिकडे भिवंडी साईडला जायचं आहे तर अंधार होईल. तर आता उद्या पण परत फंक्शन आहे, बाहेर जायचं तुम्हाला माहितीच आहे. तर आता मी आहे आणि माझा मित्र आहे बेस्ट फ्रेंड, तर आपण जाऊया पटकन लग्नामध्ये आणि थोडंसं भेटूया, त्याला शुभेच्छा देऊया, कॉंग्रॅच्युलेशन, न्यू लाईफ स्टार्ट. लग्न झाल्यावर लाईफ खूप जास्त चेंज होते, खूप जास्त मित्र पण कमी होतात, पण ठीक आहे, पण चांगल्यासाठी असतो जे पण होतो. फॅमिली जॉईन होत जाते लाईफमध्ये, काय पाहिजे फॅमिलीशिवाय काहीच नाही. तर आता जाऊया पटकन, कॉल पण येतोय तर कॉल रिसीव्ह करतो.
तो काय तू घेतला नाही तर सामान.